नमस्कार, आज आपण मसावी हा मूळ अवयव पद्धतीने कसा काढायचा ते पाहूया. या अगोदर आपण मसावी संकल्पना स्पष्ट करून घेतलेली आहे. मसावी म्हणजे महत्तम सामायिक विभाजक. त्या मागील व्हिडिओ होता विभाजकाचा, त्या विभाजकाच्या व्हिडिओमध्ये आपण संख्येचे विभाजक लिहून सामूहिक विभाजक काढून त्यातला मोठा विभाजक शोधला होता आणि सामायिक विभाजकामधील मोठा म्हणजेच मसावी. परंतु ज्या वेळेला संख्या मोठ्या असतील असतात अशा वेळेला त्यांच्या विभाजकांची यादी करणं आणि त्यातला सामायिक विभाजक घेऊन त्या सामायिक मधील मोठा शोधणं वेळखाऊ होतं, काही वेळा ते अवघडही जातं आणि म्हणून मूळ अवयव पद्धतीनं मसावी काढणं एक अत्यंत सोपी पद्धत आहे. म्हणून आपल्याला संख्येचे मूळ अवयव पाडून आपल्याला मसावी काढता येतो. मागील मूळ अवयव हा एक व्हिडिओ आहे, तोही पहा, म्हणजे मूळ अवयव कसे पाडायचे ते तुम्ही त्या व्हिडिओमध्ये शिकून घ्याल. चला तर मग आज आपण मूळ अवयव पद्धतीने मसावी कसे काढतात ते पाहूया. मूळ अवयव पद्धत मसावी काढण्याची एक सोपी पद्धत आहे. उदाहरण घेऊया आपण. मूळ अवयव पद्धतीने चोवीस व बत्तीस यांचा मसावी काढा. त्यासाठी आपल्याला चोवीस व बत्तीस चे मूळ अवयव पाडून घ्यावे लागतील. आपण चोवीस चे उभ्या पद्धतीने मूळ अवयव पाडूया. एक उभी रेघ मारायची, एक आडवी, आणि इथं चोवीस लिहून घ्यायचं. हे झालंय मागच्या व्हिडिओमध्ये, मी तुम्हाला जमतात आहे. चोवीस दोन न विभाज्य असल्यामुळे इथं दोन आणि भागाकार करून दोन न चोवीस ला भागल्यावर जे उत्तर येतं ते चोवीसच्या खाली, बे बारे चोवीस, परत आडवी रेघ, परत दोन न भाग जातो, बे टिंबटिंब बारा, बे सक्क बारा, त्यामुळे इथं दोन आला, इथं सहा येईल, बे सक्क बारा, परत खाली आडवी रेघ, चार सहा ही संख्या परत दोन न विभाज्य आहे, त्यामुळे इथं दोन, दोनचा पाढा मोजा किंवा सहाला दोन न भागा, बे त्रिक सहा, परत खाली रेघ. आता तीन आहे, तीन ही स्वतः मूळ आहे, त्यामुळे तीनला तीनच भाग जाईल, तीन एके तीन. चोवीसच्या उभ्या पद्धतीचे अवयव आहेत, हेच आपण आडव्या पद्धतीने घेऊया. चोवीसचे फोड होईल चार गुणले सहा, तुम्हाला शक्य आहे तशी करा. आता चार गुणले सहा या दोन्ही मूळ नाही आहेत, त्यामुळे त्यांची परत फोड होते, बरोबर चिन्ह द्या. चारचे फोड होईल दोन गुणले दोन आणि सहाची फोड होईल दोन गुणिले तीन. चोवीसचे मूळ अवयव झाले. असे पाडा किंवा असे पाडा. आता यानंतर आपण बत्तीसचे अवयव पाडू. बत्तीस साठी उभ्या पद्धतीने एक उभी आडवी रेघ, एक उभी एक आडवी रेघ. आता इथं बत्तीस लिहून घ्या. बत्तीस दोन न विभाज्य आहे, बे सोळे बत्तीस, म्हणजे बत्तीस ला जर दोन न भागलं तर उत्तर सोळा येईल. बे सोळे बत्तीस, सोळा ही संयुक्त संख्या आहे, तिला अजून भाग जातो, त्यामुळे परत दोन बे अट्टी सोळा, सोळाला दोन न भागल्यावर येणार उत्तर इथं खाली लिहायचं आहे, बे अट्टी सोळा. परत आठ ही संख्या दोन न विभाज्य आहे, बे चोक आठ, त्यामुळे चार खाली आला, परत आडवी रेघ, परत चार ही संख्या दोन न विभाज्य आहे, बे दुने चार, परत खाली आडवी रेघ, बे एक्के बे. हेच अवयव आपण आडव्या पद्धतीने पाडू. बत्तीस बरोबर बत्तीस ची फोड करा, आठ गुणिले चार, आता आठ गुणिले चार करा, सोळा गुणिले दोन करा, चार गुणिले आठ करा, कसंही करा, फक्त जे तुम्ही पहिल्यांदा फोड करताय त्यांची परत फोड होत असेल तर ती करत जायचं. आता इथं आठ आहे, आठ ही संयुक्त आहे, आठची फोड होते दोन गुणिले चार आणि पुन्हा त्या चारचे होते दोन गुणिले दोन, म्हणजे आठ म्हणजे काय हो, दोन गुणिले दोन गुणिले दोन, त्यामुळे आठचे अवयव झाले दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले चारचे अवयव होतील दोन गुणिले दोन. अशा पद्धतीने आपण चोवीस आणि बत्तीसचे अवयव पाडलेले आहेत. हे सगळे अवयव कसे आहेत, मूळ आहेत, ह्या सगळ्या संख्या मूळ आहेत, ह्या पण मूळ आहेत. आता आपल्याला जायचं आहे मसावीकडं. मसावी काढण्यासाठी काय करायचं, जे मूळ अवयव पाडले इथं हे चोवीसचे मूळ अवयव, इथले बत्तीसचे मूळ अवयव, यांच्यामध्ये सारखे अवयव कोणते आहेत बघायचं. सारख्या अवयवांचा गुणाकार म्हणजे मसावी. इथं पण दोन आहे, चोवीस मध्ये दोन हा मूळ अवयव आहे, बत्तीस मध्ये दोन हा मूळ अवयव आहे आणि चोवीस मध्ये हा दोन तीन वेळा आहे, बत्तीस मध्ये हा दोन पाच वेळा आहे. दोघांच्या मध्ये कमीत कमी किती वेळ आहे तर तो तीन वेळा आहे. म्हणजे दोन हा अवयव तीन वेळा दोन्ही संख्येमध्ये आहे, प्रत्येक संख्येमध्ये दोन हा सामायिक अवयव तीन वेळा आहे आणि म्हणून मसावी बरोबर जे सामायिक अवयव दोघात आहेत त्यांचा गुणाकार असतो. त्यामुळं दोन गुणिले दोन गुणिले दोन, तीन वेळा का घेतलं, कारण तीन वेळा दोन इथेही आहे इथेही आहे, यांचा गुणाकार म्हणजेच मसावी, म्हणजे मसावी आला आठ. आता प्रत्येक उदाहरण सोडवताना अशा पद्धतीनं दोन्ही प्रकारे अवयव पाडणं अपेक्षित नाही. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटते, उभी किंवा आडवी मूळ अवयव पाडण्याची पद्धत, त्याने अवयव पाडा, दोघांमधले सामायिक अवयव घ्या आणि त्या सामायिक अवयवांचा गुणाकार करा, तो गुणाकार म्हणजेच त्या दोन संख्यांचा मसावी. आपण आणखी एक उदाहरण घेऊया. एकशे पंच्याण्णव, तीनशे बारा व पाचशे सेहेचाळीस यांचा मसावी काढा. आता इथं मात्र आपण आडव्या पद्धतीनेच मूळ अवयव पाडूया. पहिली संख्या एकशे पंच्याण्णव बरोबर, एकक स्थानी पाच आहे, आपल्याला पटकन सुचलं ही बाबा संख्या पाच ने विभाज्य आहे. चला तर मग पाच गुणिले पाच ने याला भागायचं आहे, येणारा भागाकार इथं लिहायचा आहे. बघा पाच आणि इथं एकशे पंच्याण्णव आहे, पाच त्रिक पंधरा, उरले चार, पाच नव्हे पंचेचाळीस, म्हणजे काय येतं हो, पाच गुणिले एकोणचाळीस. हे नाही जमलं तर एकशे पंच्याण्णव भागिले पाच करून घ्या, आलेला भागाकार इथं लिहा. या दोघांचा गुणाकार एकशे पंच्याण्णव आहे. पाच मूळ आहे पण एकोणचाळीस मूळ नाही, त्यामुळे बरोबर चिन्हाखाली बरोबर चिन्ह घ्या. पाच गुणिले आहे तसं खाली उतरून घ्या. आता एकोणचाळीसचे अवयव पाडायचे, एकोणचाळीस काही तीन पाच विभाज्य नाहीये, पण हिच्यात जर अंकांची बेरीज केली तर नऊ तीन बारा येते, म्हणजे तीन विभाज्य आहे. मग एकोणचाळीसची फोड होईल तीन गुणिले तेरा. आता तीनशे बाराचे अवयव पाडूया आपण. तीनशे बाराची पहिल्यांदा जशी फोड होईल तशी तुम्ही करू शकता. चार गुणिले, आता बघा एक इथं एकक आणि दशक मिळून बारा असल्यामुळं मला वाटलं विभाज्य संख्या चार विभाज्य आहे, खरं तरी दोन न विभाज्य आहे. जे सुचतं ते लिहा, घाबरायची गरज नाही. आता चार आलेलं आहे कारण ह्याला चार न पूर्ण भाग जातोय, तर तीनशे बारा भागिले चार करा, चारा सत्ते अठ्ठावीस उरतात तीन आणि मग बत्तीस होतं आणि मग चार आठा बत्तीस म्हणजे उत्तर आलं अठ्याहत्तर. अठ्याहत्तर चार गुणिले अठ्याहत्तर. पण चार ही मूळ नाही, अठ्याहत्तर ही मूळ नाही, त्यामुळे बरोबर चिन्हाखाली बरोबर चिन्ह द्या. चारचे अवयव पाडा, दोन गुणिले दोन, चारचे अवयव संपले, गुणिले अठ्याहत्तर. आता परत तुम्हाला जशी सुचते तशी त्याची फोड करा. आता मी हिला दोन भाग जातो त्यामुळे दोन गुणिले एकोणचाळीस करतो, कारण एकोणचाळीस दोन अठ्याहत्तर. आता एकोणचाळीस ही मूळ संख्या नाही, तिचे अजून अवयव पडतात, त्यामुळे परत बरोबर चिन्हाखाली बरोबर चिन्ह द्या. हे दोन गुणिले दोन गुणिले दोन आणि गुणिले इथंपर्यंत सगळं इथं खाली लिहून घ्यायचं. दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले म्हणजे वरच वरच्या पायरीतल्या संख्या खाली घेतलेत आपण. आणि आता आपण करतो एकोणचाळीसची फोड. एकोणचाळीसची फोड आपण इथं केलीच होती पाठीमागं, तीन गुणिले तेरा, त्यामुळे बिनधास्त इथे एकोणचाळीसला तीन भाग जातो, तीन गुणिले तेरा. आता या सगळ्या संख्या मूळ आहेत, तीनशे बाराचे मूळ अवयव पाडून झाले. पुढचं पुढची संख्या आहे पाचशे सेहेचाळीस. हिची फोड करून घ्या, दोन गुणिले दोन गुणिले, कारण दोन भाग जातो कळतं ही समसंख्या आहे. दोन न भागायचं म्हणजे पाचशे सेहेचाळीस ला च्या निम्मी संख्या लिहायची, म्हणजे दोन गुणिले किती लिहू, बे दोन्ही चार, उरला एक, बे साती चौदा, बे त्रिक सहा, दोनशे त्र्याहत्तर. परत दोन बरोबर चिन्हाखाली बरोबर चिन्ह, दोन ला दोन गुणिले ला गुणिले. आता दोन काही विभाज्य नाहीये, त्यामुळे सात आणि तीन दहा दोन बारा, तीन विभाज्य आहे, मग तीन गुणिले बघा तीन नवे सत्तावीस, तीन एक तीन, एक्क्याण्णव आलं. परत एक्क्याण्णव ही मूळ संख्या नाही, त्यामुळे परत बरोबर चिन्हाखाली बरोबर चिन्ह, दोन इथं गुणिले खाली, तीन पण खाली, हा गुणिले पण घेतला. आता एक्क्याण्णव ची फोड करायची, एक्क्याण्णव कोणाच्या पाड्यात आहे बघा, आणि त्यात दोन संख्या इथं लिहून काढा. एक्क्याण्णव आहे सातच्या पाड्यात, सात गुणिले तेरा, तेरे सत्ते एक्क्याण्णव. आता इथं मिळालेले सगळे अवयव हे मूळ आहेत, इथं मिळालेले सगळे अवयव मूळ आहेत, इथं मिळालेले सगळे अवयव मूळ आहेत. ह्या शेवटच्या पायरीतल्याच मूळ अवयवांचा विचार करायचा आहे मसावी काढत असताना. मग आता आपल्याला काढायचा आहे मसावी. मसावी काढण्यासाठी ह्या प्रत्येकामध्ये कोणते अवयव सामायिक बघायचे आहे, तर या प्रत्येकामध्ये बघा तीन पहिल्यामध्ये आहे, तीन दुसऱ्यामध्ये आहे, तीन तिसऱ्यामध्ये आहे, तेरा पहिल्यात आहे, तेरा दुसऱ्यात आहे, तेरा तिसऱ्यात आहे, आणि तीन हा प्रत्येकात एक एकदाच आहे आणि तेरा सुद्धा प्रत्येकात एक एकदाच आहे, आणि तो कमीत कमी वेळा आहे तेवढ्या वेळाला आपल्याला मसावीसाठी लिहून घ्यायचा आहे. आणि म्हणून मसावी बरोबर तीन एकदाच आहे प्रत्येकामध्ये, गुणिले तेरा पण प्रत्येकामध्ये एकदाच आहे, कमीत कमी तो एकदा आहे, आणि यांचा गुणाकार म्हणजेच या तीन संख्यांचा मसावी तो येतो तेरा त्रिक एकोणचाळीस. अशा पद्धतीने आपण इथं आडव्या पद्धतीनं अवयव पाडलेले आहेत आणि पाडलेल्या अवयवामधून सामूहिक अवयव घेऊन त्यांचा गुणाकार केलेला आहे आणि मग आपण त्यांचा गुणाकार म्हणजे मसावी इथं मांडलेला आहे. आता आणखी एक उदाहरण घेऊया आपण, सोपं उदाहरण, दहा पंधरा व बारा यांचा मसावी काढा. दहाचे अवयव पाडायचे आहेत. जर तुम्हाला डायरेक्ट अवयव पाडता आले तर खूप सोपं. दहा म्हणजे काय सगळ्यांना माहिती आहे, दोन गुणिले पाच.
दहाचे अवयव संपले, हे दोन्ही संख्या मूळ आहेत. पंधराचे अवयव, पंधरा म्हणजे काय हो? तीन गुणिले पाच, पंधरा बरोबर तीन गुणिले पाच. आता बाराचे अवयव पाहूया. बाराचे अवयव काय होतील हो? दोन गुणिले दोन गुणिले तीन, म्हणजे दोन गुणिले सहा, पण सहाचे पडतात ना दोन गुणिले तीन, त्यामुळे तीन दोन्ही सहा, सहा दोन्ही बारा, पाच त्रिक पंधरा, पाच दोन्ही दहा, हे मूळ अवयव पाडून झालेले आहेत. आता आपल्याला काय करायचं, यांचा मसावी काढायचा आहे. मसावी काढण्यासाठी या मूळ अवयवामध्ये तिघांमध्ये कोणता अवयव सारखा आहे बघायचा आहे. इथं दोन आहे, इथं दोन नाही, इथं दोन आहे, पण तिघांच्या मध्ये दोन नाहीये. पाच तिघांच्या मध्ये नाहीये, तीन पण तिघांच्या मध्ये नाहीये, म्हणजे इथं कोणताही मूळ अवयव ह्या तीन संख्यांमध्ये सामायिक नाही. या संख्यांमध्ये कोणतीही मूळ संख्या सामायिक विभाजक नाही. मग लक्षात असू द्या, ज्या वेळेला आपण अवयव पाडतो आणि सामायिक विभाजकामध्ये मूळ अवयवच नसतो, अशा वेळेला या संख्यांचा सामायिक विभाजक असतो एक. एक हा एकच सामायिक विभाजक असतो आणि म्हणून मसावी बरोबर एक. हे उदाहरण पुन्हा सोडवा, लक्षात घ्या, मूळ अवयव पाडल्यानंतर जर सामायिक मूळ अवयवच नसेल तर अशा वेळेला त्या संख्यांचा मसावी किती येतो? एक येतो. ठीक आहे, अं, दिलेल्या हे लक्षात असू द्या, दिलेल्या संख्यांसाठी एकही मूळ संख्या सामायिक अवयव नसेल तर त्या संख्यांचा मसावी एक असतो, कारण एक हा त्यांचा एकमेव सामायिक विभाजक असतो, कारण कोणत्याही संख्येला एक हा विभाजक असतोच. आता आपण याच्यावरचा स्वाध्याय घेऊया. स्वाध्यायासाठी तुम्हाला मी काही उदाहरणं देतोय. इथं मसावी काढा, एकूण उदाहरणं आहेत दहा. तुम्ही आडव्या पद्धतीनं मूळ अवयव पाडा किंवा उभ्या पद्धतीनं मूळ अवयव पाडा, फक्त व्हिडिओ पुन्हा एकदा बघा. मूळ अवयव पाडल्यानंतर त्या दोन संख्या किंवा तीन संख्येमधील सामायिक अवयव घ्या, त्यांचा गुणाकार करा, त्यांचा गुणाकार म्हणजेच मसावी. उदाहरण सोडवा वहीमध्ये आणि सोडवलेल्या उदाहरणाचा फोटो आपल्या सरांना दाखवा किंवा मला इथं दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर पाठवा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करायला मात्र विसरू नका, कारण आपण लवकरच पुढचा व्हिडिओ घेणार आहोत. धन्यवाद.